नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेटची साडी नेसताना काय काळजी घ्यावी आणि साडी धुताना काय काळजी घ्यावी. ज्याप्रमाणे नेटच्या साडीची मागणी वाढत आहे, त्याप्रमाणेच त्याची प्राईजही वाढत आहे. जेवढी नेटची साडी दिसायला सुंदर आणि पार्टीवेअर लुक क्रिएट करते, त्याचप्रमाणे त्याची काळजी घेणंही गरजेचं असतं. चला तर मग आज बघूया नेटची साडी नेसायची कशी. याबद्दल खूप सारे व्हिडिओज यूट्यूबवरती अवेलेबल आहेत, पण छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली की साडी खूप सुंदर दिसते. नंबर 1, नेटची साडी ही नाजूक असते, त्यामुळे कमी पिनांमध्ये त्याला ड्रिप करा, जेणेकरून साडीवरती ताण येऊन साडी खराब होणार नाही याची काळजी घ्या. नंबर 2, साडी ड्रिप करताना साडीच्या दोन्ही बाजूला टिकली किंवा चिकट टेपचा वापर करावा, जेणेकरून ताण येऊन साडीचं फॅब्रिक खराब होणार नाही, साडी फाटणार नाही. नंबर 3, नेटचे साडीबरोबर ज्वेलरी योग्य ती निवडा, जी ज्वेलरी साडीमध्ये अडकून साडीच्या फॅब्रिकला काही खराब होणार नाही. नंबर 4, नेटची साडीवरती उग्र परफ्यूम वापरू नका, सौम्य परफ्यूम किंवा अत्तर तुम्ही वापरू शकता. आता बघूया धुताना काय काळजी घ्यावी. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे साडी वॉशिंग मशीनमध्ये वॉश करू नका. साडी सॉफ्ट वॉश करा, ज्यामध्ये तुम्ही शॅम्पू किंवा लिक्विड सोपचा वापर करू शकता. साडी धुतल्यानंतर कडक उन्हात वाळवू नका, साडी सावलीत वाळवा. आणि सर्वात उत्तम पर्याय म्हणजे साडी रात्री धुवून वाळत टाकावी, जेणेकरून उन्हाने साडी खराब होणार नाही. आणि आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.